थांबा थांबा आता.
परत एकदा.
कधी असतो सर?
ते जेव्हा बॉल टाकल्यानंतर बॅटने जर त्याला मारता नाही आला आणि इकडे बिकडे कुठेतरी लागला तर तो नो बॉल असतो, परत टाकायला सांग.
तर तो नो बॉल.
आणि LBW?
फुल फॉर्म सांग. LBW, low ball wicket काय आहे?
नाही नाही, leg before wicket.
मग काय?
Leg before wicket.
Leg before wicket.
हो.
हा, म्हणजे पाय त्याने पुढे ठेवला आणि जर पाठची दांडी उडाली तर आउट.
हे परफेक्ट होता.
नाही नाही,
हे परफेक्ट होतं ताई.
हे परफेक्ट होता.
काय माहिती आहे
परफेक्ट होता ना?
हो,
LBW
leg before Wicket मग
LBW.
LBW म्हणजे काय माहिती आहे?
हा.
जेव्हा बॉल बॉल मारूक जाताना दोन पायाच्या मधना जाता आणि स्टंप उडतात.
हे मी बरोबर
नाही, तू बरोबर सांगितलास.
तू बरोबर सांगितलं ताई.
सांगितलं. हे बघ, मी मूर्ख, मला क्रिकेट कळत नाही पण मी मूर्ख नाही, मी अंदाज लावू शकते.
नाही, कमेंट येते.
आता मला सांग, आता मला सांग,
नाही ताई, परफेक्ट बोलली.
आउट कधी कधी असतो?
आउट कधी जेव्हा पाठची दांडी उडते तेव्हा, त्याच्यानंतर कोणी कॅच घेतली तर, आणि अंपायर सांगेल तेव्हा.
हा. आणि असं धावता धावता आउट होतो तेव्हा कसं का आउट होतो?
त्याला काय बोलतात?
धावता धावता आउट होतो म्हणजे तो जो दोन धावणारे असतात, बरोबर माहिती आहे मला. दोन धावणारे असतात आणि जेव्हा एक तो बॅटने बॉल मारतो तेव्हा त्या दोघांना रन करायचे असतात. समजा दुसरा तिथपर्यंत दोन्ही पोहोचले पाहिजेत तोपर्यंत बॉल नाही आला पाहिजे.
हम्म.
दोन्ही जर दोनापैकी एक जर कोणी नाही पोहोचला आणि तिकडे कोणी बॉल मारला तर आउट.
म्हणजे
पण तो काय, त्याला काय
त्याला काय
आणि मग बघ, आता ही
बोलतात?
बोलतात पण?
लाईन आहे आणि ही लाईन आहे.
हा,
हा जर इकडं पोचला नाही आणि इकडं हा पोचलेला असला आणि इकडं मारला बॉल तर तरी पण आउट.
तर आउट नाही, तिकडे मारलं पाहिजे, तो नाही विचार.
हा, मग त्याला काय बोलतात?
नाही, तेवढं नाही माहित त्याला काय म्हणतात ते नाही माहित.
रन आउट.
हा, रन आउट. हा, ऐकलेला हा शब्द.
पण ते पहिले दोन सांगितलंस ते अंदाज लावलास पण बरोबर सांगितलंस का?
एकदम परफेक्ट होते ते.
खरंच होतंय ना.
हो. अरे हो ना ताई.
मागच्या वेळी मी याला काहीतरी प्रश्न विचारलेला तेव्हा हा हसत होता आणि मला एक्सप्लेन नाही केलेलं.
कुठला?
काय होतं?
काय प्रश्न विचारलेला मी क्रिकेटचा? तो म्यूट कर ना जरा. काहीतरी प्रश्न विचारलेला ना मी तुला.
वाईट बॉल कधी येतो?
वाईट बॉल कधी असतो?
काय व्हाईट बॉल?
जेव्हा तो बॉल म्हणजे लाईन मारूचे असतात बघ.
नाही, तू नको सांगू, मला अंदाज.
तिला
हो.
जेव्हा जेव्हा
सांगत हो ना.
नाही नाही, मी सांगतो ना.
बॉल बॉल टाकल्यानंतर रन जर नाही केला तर व्हाईट बॉल.
नाही नाही नाही, जेव्हा ऐक, ए ऐक रे,
वाईट बॉल म्हणजे घाणेरडा बॉल नाही.
White white मी
ऐक रे, हे बघ, व्हाईट बॉल म्हणजे white ball म्हणजे
Wide ball, wide, WID.
white ball.
अरे white ball म्हणजे जेव्हा जे ग्राउंड टाकूसाठी जे लाईन मारूसाठी रका वापरतात त्याच्यात जर बॉल गेलो तर तो व्हाईट बॉल, म्हणजे तो पांढरा होऊन येता ना.
अच्छा, I thought white पांढरा.
Wide ball, wide, WID.
White ball, wide ball. Okay, wide ball म्हणजे पण आजपर्यंत मी व्हाईट बॉल समजत होते. व्हाईट बॉल म्हणजे उंच हं? मग काय रन नाही केला की मग वाईट म्हटलं की त्याचा रन नाही मिळत ना.
हा हा, आता रन नाही केला की तो वाईट बॉल.
वाईट बॉल. अरे नाही, सांग ना. मग ते असं म्हणतात ना, असं काहीतरी करून, हात वर करून की तो वाईट बॉल आहे, मग तो झिरो काउंट होतो ना, असं काहीतरी.
काय कसं केलं की
असं काहीतरी करतात ना ते.
तो सिक्स आहे. आता हा सिक्स, हा काय, हे काय?
असं असं काहीतरी.
अरे एक रन, एक
एक रन
एक
रन, एक
आउट.
रन, एक रन.
रन,
हे केलं की काय?
दोन रन, दोन रन.
नको ना मस्करी करू. शिकवा ना, सांगा ना.
अरे हो, दोन रन,
हे केलं की काय सांग.
दोन रन नाही, आउट.
दोन रन.
हा, हे आउट.
हे म्हणजे हे म्हणजे दाखवा ना व्हिडिओ.
हा हा, थर्ड Umpire,
हो ना? हो ना?
DRS.
Third अंपायर.
हा, एवढं मला कळतं. मी मॅच बघत नाही म्हणून मला कळत नाही, कळलं? इंटरेस्ट घेऊन जर मी बघितलं तर कळेल.
जाऊ दे, इंडिया जिंकल्यावर तू खुश होत ना, बस.
इंडिया जिंकली बस.
आणि काय, आणि काय?
हे काय DRS म्हणजे थर्ड अंपायर कडे जातो.
आम्ही ते व्हिडिओ दाखवा, रिव्ह्यू दाखवा.
रिव्ह्यू, रिव्ह्यू.
हा, आम्हाला नाही कळलं.
हे काय आउट.
या आउट.
हे
काय मला कळलं नाही, थांबा.
एक रन, एक रन.
असं पण तू काहीतरी म्हणतो ना, मला असलं काय नसतं.
ह्या काय, ह्या काय,
असलं काय, हे काय असतं?
ये
काय
उगीच सांगतो, असं काय असतं?
काय नको त्याच्या.
हे काय
असं रेड बॉल.
असं असे, हे काय?
षटक संपलं,
चल तुम्ही सांगा, सांगा.
आणि अरे मला
ते
षटक संपलं.
काहीतरी विचारायचा होता प्रश्न, विसरले मी.
व्हाईट कशाक घालतात सांग. चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकल्यावर व्हाईट कशाक घालतात सांगा. चला,
काय
काय?
आता व्हाईट काय या घालतात ना ब्लेझर आता कशाक घालतात सांग.
हा, ते का घातलं?
हा,
सांगा आता, क्रिकेट नाही सांगा.
ते जिंकले म्हणून त्यांना ब्लेझर नवीन दिले असेल.
ते फक्त चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकतात ना तेव्हाच घालतात.
अच्छा.
ही
पण का माका पण नाही माहिती आहे का.
मला प्रश्न त्यांनी शिवले, त्यांना आवडलं त्या कापडाचं घातले, आवडत्या कापडाचे.
पहिले त्यांना कळत नाही.
काहीतरी हे असणार
कमेंट मध्ये नक्की सांगा कोणाक माहिती असेल. तुका माहिती आहे कशा घालतात?
काय नाही, माका ना क्रिकेट बद्दलचा नॉलेज माझा वाढवची गरज आहे, तर प्रमोशन मिळणार नाही. लोक ज्यांका कळणार नाही ते उगीच क्रिकेट माका आवडता आवडता करून प्रमोशन मारतात आणि
समजतं क्रिकेट.
तू उगीच सांगू नको.
अगं व्यवस्थित सांगितलंस तू.
नाही, परफेक्ट सांगितलेलं ताई तू.
अंदाज म्हणजे सांगितलंस पण व्यवस्थित सांगितलं.
परफेक्ट आहे.
हा, म्हणजे तेच, मी मूर्ख नाही यार, शिकली सवरलेली आहे मी. काय तू चुकीचं सांगितलंय का?
मला तुका व्हिडिओ कमेंट्स ऑफ करून ठेवची लागतली वाटतं.
परफेक्ट होत.
या व्हिडिओसाठी,
म्हणजे मी सगळं चुकीचं सांगितलंय?
या व्हिडिओसाठी तरी नाही, तू बरोबर सांगितलं.
पण तुम्ही माझा मुद्दाम माझं असं हे करताय, तुम्ही मुद्दाम करताय.
तुझ्या गोवा विचार ना आमका.
मग मी त्याला तेच सांगते की मला शिकव ना मग चांगलं.
मग तुला
मागे
माझ्याकडे
शिकवतो पण
मागे त्याला पण मी विचारलं होतं काहीतरी.
माझ्याकडे माझ्याकडे बघून बोला नको, कारण तुझी चमकी चमकता ना त्याच्या नाका वाटतं डोळ्यातनं पाणी येता.
आम्ही शिकवतो, आम्ही शिकवतो फक्त तू.
पण तू सांग मला, मी त्या PNG काय वामन हरिपेठे ज्वेलर्सच्या इथं मी क्रिकेट खेळायला गेलो तेव्हा मला ओरडलीस.
हा, ओरडली म्हणजे त्यांचा बिझनेसचा टाइम आहे, तू त्यांच्यासोबत क्रिकेट काय खेळतो?
मग मी कसं काय केलं?
आणि ते तू आपल्याला म्हणून काही कोण बोलत नाही रे, पण तू काय धंदे करतोस तुझे, असं नाही बोलले मी. मला क्रिकेट एक्सप्लेन करा काय असतं. म्हणजे मला तेवढं कळतं की रन तिथे शून्य बिन्य ते असतं ते. आता मी नॉर्मलच प्रश्न विचारला होता ना, तुम्ही माझी मस्करी केली त्याच्यावर. तुम्ही मगाशी मला सांगितलं होतं 26 बॉलमध्ये 24 रन हवे, मग मॅच संपली, इंडिया जिंकली.
मग तू काय बोललीस, सगळे बॉल वापरले काय?
सगळे.
नाही, मी असं नव्हतं म्हटलं, तुम्ही चुकीचं दाखवता. मी काय बोलले, सगळे बॉल संपले का, सगळे बॉल संपले का असं म्हटलं.
नाही, तू बोललीस सगळे बॉल नाही नाही सगळे. मग मंदार काय बोलला, मंदार काय बोलला, 1.5 बॉक्स राहिला असेल.
थांब, तो सीन बघा.
पण मी बॉक्स नाही म्हटलं, मला माहितीये एकच बॉल यूज होतो मॅच मध्ये, मला माहितीये.
मी
मी काय म्हटलं की 26च्या 26 बॉल मध्ये त्यांनी 24 रन केले की बाबा 12 बॉल मध्येच त्यांनी केले, म्हणजे चांगलं आपले लोक चांगले खेळले असं विचारलं.
हे बाबा उद्यापासून माका क्रिकेट म्हणजे काय तर शिकवा. मी विसरतले आता.
डीपी दादा पण नाही सांगत यार. तिथे माहितीये का बिग बॉसच्या घरामध्ये काहीतरी एक टास्क होता, तर ते टास्क बिग बॉसनी क्रिकेटच्या भाषेत समजवलं आणि मला काय कळलं होतं आणि त्यांना काय कळलं होतं त्याच्यात फरक होता थोडासा. डीपी दादा बोलले कळलं काय, म्हटलं मला कुठे क्रिकेट कळतंय. ह्याने कितीतरी रन काढले, एवढ्या ओव्हरमध्ये एवढे रन काढले आणि दुसऱ्या, हा त्यांनी एक्झाम्पल असं दिलं होतं, मला तेही नाही कळलं की एकाने काहीतरी 6 ओव्हरमध्ये एवढे रन काढले, दुसऱ्याने 20 ओव्हरमध्ये एवढे रन काढले, तर कोण जिंकलं असं काहीतरी होतं बाबा. क्रिकेटचं नाही का मला शिकलं पाहिजे यार, माका प्रमोशन नाही मिळत असं माहिती क्रिकेटची ना, खोटा सांगायचा लागताला. मला खूप कळतं की I love cricket, I love Indian cricket team असं केलं की प्रमोशन देतात आणि फिराक घेऊन जातात खंय खंय. आम्ही आपली सांगतो आमका शिकवा तर आम्ही त्यांका ह्या करू ना. माका माहित आपलं कोहली माहित असं, अनुष्काचं दोन तीन माहित असेल, बाकी माका नाही माहित.
नाही, तुला अभिमान आहे फक्त.
LBW म्हणजे काय?
मला म्हणजे अभिमान म्हणजे जिंकले की वाव, पण हरले की मी त्यांना ब्लेम नाही करत.
हो अभिमान, अभिमान असा कसो विषय येतो.
तुमच्यासारखं तुम्हाला क्रिकेट कळतं असं म्हणजे तुम्ही ब्लेम करता, मी नाही ब्लेम करत. ओके हरले, परत जिंकतील ना, काय हरतोय, आज जिंकले मस्त है ना.
आज जिंकले ना
हे काय, हे काय आउट.
आउट,
आउट.
दोन आउट, दोघे आउट.
दोन आउट.
हे असं म्हणजे दोघे आउट.
हे आउट आणि हे काय
हे मगाशी बोललीस ना तूच, एक रन.
हे आउट, हे आउट, हे बघ ऐक, हे आउट, हे आउट आणि हे दोघे आउट. म्हणजे बंद करा आणि घरात जावा.
आजची मॅच किती इम्पॉर्टंट होती माहिती तुका?
नाही का?
सगळ्या देशात आपलो आपण जिंकलो, सगळे देश एकत्र होते.
हा अच्छा
हा, म्हणून इम्पॉर्टंट होती. फायनल होती आज. वर्ल्ड कप सारखी होती.
इम्पॉर्टंट होती मॅच.
म्हणून हे सगळे बसलेले मॅच.
ओके, तरी एवढे सगळे लोक मॅच मॅच करतात.
आता फटाके बिटाके वाजवत होते ते असं.
मला तर ते कळतच नाही कधी मॅच असते कधी काय.
इंडिया पाकिस्तान बघायलाच मजा येते रे.
हो आपल्या रिसेप्शनच्या दिवशी होती.
फटाके कशा वाजवत होते? दोन बॉक्स रवले म्हणून बॉलाचे.
कशाला मी एक दिवस क्रिकेट पूर्ण शिकणार, तू बघ.
मला ऐक,
आणि तू मला जर नीट नाही शिकवलंस, मला समजाव ना.
शीख शीख.
मी नाही सपोर्ट करणार चेन्नईला, मी मुंबईला सपोर्ट करणार. का मला सांगतोस धोनीला?
मी चेन्नईला सपोर्ट नाही करत.
हा आता मुद्द्यावर इला.
आता परफेक्ट आता
ऑन कॅमेरा आता मुद्द्यावर इला.
हा
मुंबई इंडियन्स.
मी चेन्नईला सपोर्ट करत नाही.
दोघांची भांडणं असत नवरा बायकोची, Chennai आणि मुंबई.
MS Dhoni. चेन्नई मुंबई नाही, मी चेन्नईला सपोर्ट नाही, धोनी.
तो धोनीसाठी वेड आहे.
म्हणजे जे काय असेल.
पण मी कशाला मग हे करू, मला काही कळत नाही मॅच मधलं.
मुंबई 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 बस
मला मुंबई कळतं, मग मुंबई, मग कोणी असू दे.
हे बघ आई,
मला तर माहित पण नसतं मुंबईच्या टीम मध्ये कोण आहे. गेल्या वर्षी ते काहीतरी
बस बस बस.
पण
मी काय
कार्तिक पांड्या,
आता आता
सांगितलं?
हार्दिक पांड्या, हार्दिक
मी काय सांगितलं?
कार्तिक पांड्या.
आता आता मुंबई मुंबई टीम वगैरे नाही करायचं, आता कुणाल कुणाल.
अच्छा हा?
काल म्हणजे बाबू चोमकुल होतो.
माय
आता मी मी आता बोललो धोनी तर धोनी.
गाल वडला असते पण दाढी आहे.
नाही.
मुंबई.
मी आता बोलले टीव्ही बंद तर टीव्ही बंद.
बंद.
कळलं? बायको is बायको, बायको आहे की बायको.
पण धोनी किती काय काय गोष्टी शिकून जातो बाबा.
धोनी शिकवतो, पण धोनी धोनी शिकवतो तर शिकून घे. मला का जबरदस्ती करतोय?
पहिली मॅच आहे मुंबई इंडियन्स आणि चेन्नई.
पहिलीच मॅच आहे.
IPL.
म्हणजे आलं आयपीएलचं टाइम टेबल आलं
हो म्हणजे
मग
कधीपासून आहे?
म्हणजे दोघांची भांडणं.
23 23 22 एप्रिल की कितीतरी आहे.
22 एप्रिल ना, वेळ आहे.
नाही नाही, मार्च.
नाही नाही.
मार्च पासून.
हो.
माझ्याकडे नको रे, ते चुकूचा पण असू शकतो.
तो बघ त्याने कसं मस्त क्रिकेटच हे घातलंय.
तो पण इंडियाचा घातलाय मी. आज मुद्दाम घेतलाच मॅच आहे
हा
इंडियावाला तो.
म्हणून.
मग काय करणार? मीच उतरणार असतो तर जास्त विकेट पडली असती.
काय काय विचारायचा होता प्रश्न, पण मी तो विसरले. आठवला की विचारेन मी.
ओके.
क्रिकेट बद्दलच होता.
काय विचारलंस? गाडी चालवताना विचारलंस मला वाटतं. मी जाम हसलो होतो.
विचारलेला मी तुला. मला माहिती आहे एका ओव्हरमध्ये 6 बॉल असतात.
मंदार.
काय
ऐकलं का?
दोन चार नो बी टाकल्यानंतर 10 होतो.
नो कसा असतो?
No no ball is नो म्हणजे शून्य रन नाही.
no proper सांगितला तिने. हा, पण नो प्रॉपर सांगितलास.
रन नाही पण बॉल असता.
नो.
नो बॉलला रन राहतो का पण?
नो कसा बॉल असतो? नो कसा बॉल असतो?
मला विचार, मला वाईट विचारलं होतं.
आता सांगितलंस नो बॉल.
ते पायाला बियाला लागलं तर,
हा.
पायाला बियाला लागलं ते LBW. नाही सांगा ना तुम्ही असं हसताय घरातल्या घरात, तुम्ही ना वाट बघताय की माझी काहीतरी वाट लागावी. सांगा ना थोडं, एक्सप्लेन करा ना यार थोडंसं. क्रिकेटचं काय पुस्तक येतं का? तर मी वाचेन. तुम्ही काय स्वतःला शहाणे समजता का?
किती मिनिटं झाली? 16-17 मिनिटं झाली ना?
काय?
त्याच्यात मी त्या 16-17च्या मिनिटाच्या <clears throat> संभाषणात ना मी तो नो बॉल आता कशाक म्हणतात ता इसारलोय.
हा,
<laughs>
मला माहिती आहे नो बॉल कशा. थांब मी गेस कर. नो बॉल म्हणजे क्रिकेटच्या रूल्समध्ये जर तो बॉल पडला नाही तर तो नो बॉल. म्हणजे त्यांनी जर टाकला आणि तो असंच कुठेतरी दुसरीकडनं गेला तर नो बॉल.
परफेक्ट होता.
हा ना, कारण सरळ रेषेत बरोबर आहे ना?
काय सौरभ काय?
परफेक्ट.
नाही नाही नाही, <clears throat> त्याका वाईट बॉल. क्रीज असतं ना, त्याच्या बाहेर ना गेलो तर तो wide ball.
हा, मग व्हाईट म्हणतोय की वाईट म्हणतोय?
वाईट.
Wide.
वाईट.
वाईट बॉल नसतो.
Wide ball, white ball नाही.